नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण धाबा स्टाईल झटपट तयार होणारी शेवभाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एका पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. आता आपण या कांद्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपल्या कांद्याला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण यामध्ये पाव वाटी किसलेले खोबरे टाकून घेऊ. सात ते आठ लसूण पाकळ्या. आता आपण या खोबऱ्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपला मसाला चांगल्या प्रकारे भाजला गेला आहे. आता आपण गॅस बंद करून हा मसाला थंड करून घेऊ. थंड झालेला कांदा आणि खोबऱ्याचा मसाला आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हा एकदम बारीक असा दळून घेणार आहोत. आता आपला कांदा आणि खोबऱ्याचा मसाला बारीक असा दळून तयार आहे. आता आपण हा एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण या टोमॅटोची प्युरी करून घेणार आहोत. आता आपली टोमॅटोची प्युरी बनवून तयार आहे. आता येथे मी शेवभाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण दोन तमालपत्र, एक छोटा दालचिनीचा तुकडा, दोन लवंग, दोन मिऱ्या, एक वेलची. आता आपण या मसाल्यांमध्ये एक टीस्पून जिरे. आता आपण हे सर्व एक सेकंदांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. आता आपण कढईमध्ये चिमूटभर हिंग टाकून घेऊ. मिक्सरमध्ये दळून घेतलेली टोमॅटोची प्युरी. आता आपण या टोमॅटोच्या प्युरीला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेणार आहोत. आपली टोमॅटोची प्युरी लवकरात लवकर तळली जावी यासाठी आता आपण यामध्ये एक टेबलस्पून मीठ टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या टोमॅटोच्या प्युरीला छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये मिक्सरमध्ये दळून घेतलेले कांदा आणि खोबऱ्याचे वाटण टाकून घेणार आहोत.
आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कांदा व खोबऱ्याच्या वाटणाला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपल्या कांदा आणि खोबऱ्याच्या वाटणाला छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून धने पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. तुम्ही पाहू शकता आता आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून एव्हरेस्ट मटन मसाला टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये दोन ग्लास गरम पाणी टाकून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. शेवची भाजी करताना ती खूप जास्त घट्ट करू नये. शेव टाकल्यामुळे ती अजून जास्त प्रमाणात घट्ट होते. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आपल्या भाजीला छान प्रकारे उकळवून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपली भाजी छान प्रकारे उकळायला लागली आहे. आता आपण गॅस बंद करून भाजी थंड करून घेऊ. भाजी चांगल्या प्रकारे थंड झाल्यानंतर आता आपण भाजीमध्ये तिखट शेव टाकून घेऊ. शेव टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. झटपट तयार होणारी धाबा स्टाईल शेवभाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.